नमस्कार. आता आजीला ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढलं असतं म्हणून आजीला खूपच वाईट वाटत असतं. आजी ही सारंगला भेटायला येते आणि सारंग हा रडत असतो. सारंगची अवस्था बघून आजीला वाईट वाटतं. आजी सारंगला म्हणतात, ही सगळे हे सगळं झालं आहे ना, ही सगळी तुझ्यावर अवस्था झाली आहे ना, तुझी अवस्था, याला सग सर्वस्वी कारणीभूत ती जानकी आहे. तिच्यामुळेच हे सगळं झालं आहे. तिने तुला चांगलंच घोळात घेतलं, फसवलं आणि त्या ऐश्वर्याला या घराच्या बाहेर काढलं. तेव्हा सारंग म्हणतो, अगं नाही, त्या ऐश्वर्यानेच नानांना जिन्यावरून ढकलून दिलं होतं आणि आम्ही तिला कुटुंब कलशाच्या मदतीने घराबाहेर काढलं आहे. तेव्हा आजी म्हणते, ठीक आहे ना, कुटुंब कलश ठीक आहे, पण तू तिला कसं जाऊ दिलंस? अरे तिच्यापुढे तुझं नाव लागतं, ती तुझी बायको आहे, बायकोची काळजी तू नाही तर कोण घेणार? तुला काही वाटत नाही तिच्याबद्दल? तू तिची आठवण येत नाही तुला? आता सारंगचं आजी ही खूप काही कान भरत असते. तेवढ्यात तिथे नाना येतात आणि नाना जोरात ओरडतात, सासूबाई बास, बास झाली तुमची ही नाटकं, बास करा हे कान भरणं. आणि ते आजीवर आवाज चढवतात आणि तिच्यावर हात उचलतात. तेव्हा म्हातारी घाबरते आणि म्हणते, अहो जावई बाबू काय करताय? तेव्हा नाना म्हणतात, काय करतोय म्हणजे जे आधी करायला पाहिजे होतं. अहो तुम्ही ह्या घरात आम्ही थकले म्हणून येता आणि त्याच्या वेगळंच काहीतरी करून जाता. आता त्या दिवशी पण थकलात म्हणून आलात आणि आता लगेच निघालात. तो काय करतोय जरा त्याला समजवा, जरा समजून सांगा. आता आजी घाबरलेली असते आणि तेवढ्या तिथे जानकी येते. जानकी म्हणते, आजी एवढ्या का घाबरल्या आहात? अहो काय गरज होती मग सारंग भाऊजींचे कान भरण्याची? अहो तुम्हाला ना अशीच चांगली शिक्षा झाली पाहिजे. आता मी बोलावते काहींना आणि तुम्हाला शिक्षा देते. तेव्हा लगेच जानकी म्हणते, नको नको, मी जाईन माझी, मला रस्ता माहीत आहे. जानकी म्हणते, मग जाता जाता नानांचे कान कशाला भरतात? अजून काळोख पडायला वेळ आहे, त्यामुळे ही जाऊ शकते, हिला सगळे रस्ते माहीत आहेत, तुम्ही घाबरू नका. तेव्हा आता लगेच आजीबाई तरातरा पुढे जायला निघते. तेव्हा लगेच नाना म्हणतात, हा जा जा, सावकाश जा. आता नानांनी आजीबाईला चांगला धडा शिकवला आहे. आता जर सुमित्राला समजलं की आजीने आजी ही सारंगचे कान भरत होती, त्यां तिथं आजी ही जानकी आणि ऋषिकेश विरोधात सारंगला भडकवत होती, हे जर सुमित्राला कळलं तर सुमित्रा आजीची चांगली शिल्लक बाकी ठेवणार नाही. कारण आता जानकी आणि ऋषिकेशबद्दल ती एकही शब्द वाईट किंवा चुकीचा ऐकून घ्यायला तयार नसते. कारण जानकी ऋषिकेश हे चांगले असतात, त्यांच्या विरोधात का वाईट बोलायचं असं तिचं मत असतं. आणि म्हातारी तर जानकी आणि ऋषिकेश विरोधातच नुसती वाईट बोलायला तयार असते. तर आता नानांनी म्हातारीला चांगली शिकवण दिली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.